मला वेगळी गंमत सांगायला आवडेल. माझ्याकडे खूप गमती आहेत खरं तर. एकतर पहिली गंमत हे मी म्हटलं ना, असं वेगळं काहीतरी करायला मिळाल्यावर मला मजा येते, काहीतरी शिकायला मिळतं ना आपलं ते, आणि आयुष्यभर आपल्याकडे राहते ती गोष्ट. मला संतोषने म्हटलं की आता तुझा पोलीस अधिकारी आहे, बाईक चालवता येते ना? तर ते मला प्रत्येक वेळी असं होतं ना की एक चांगली भूमिका आली ना तर हे नाही आहे नाही येते म्हणून ती अशी जाऊ नये. मला अरे शिकूया ना, मी शिकेन असं त्याला सांगितलं. आणि शूटिंगच्या आधी फक्त दोन तीन दिवस जाऊन मी बाईक शिकले, बी के सीच्या मोकळ्या रस्त्यावर असं एक किंवा दोन वर अशी, काहीच अडथळा नाही अशा ठिकाणी अशी शिकले. आणि मला असं झालं की येते मला बाईक. आणि <laughs> मग काही दिवस शूट केल्यानंतर अचानक दुपारी सुरू झाली गडबड असं. तर मी म्हटलं आता रिलॅक्स होते आणि मग विचारलं आता काय आहे, आता कोणता सीन करतोय? तर याने सांगितलं तू आता बाईक घेऊन तुझी एंट्री आहे. आणि मला असं झालं, ओह बाईक घेऊन एंट्री. आणि काय झालं ना, मी अगदीच नग असं मोकळ्या रस्त्यावर शिकले होते आणि याने तो सीन होता ना तिथे एकतर तुम्हाला वाटतं हा रस्ता हा रस्ता नव्हताच, असं पार्किंगचा असा तो होता, खूप त्याच्यात बार होते, माणसं, हा बरं बरं रिअलिस्टिक लोकेशन ना, त्याच्यामुळे तिथली जी माणसं येतील अधेमध्ये अशी करत ते सगळे आमचे ज्युनियर आर्टिस्ट.
रस्ता नव्हताच तो, मातीचा रस्ता, आजूबाजूला बार होते, सगळे असे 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 येत आहेत सगळे.
<laughs> मध्ये मध्ये असे रस्त्यावर खड्डे वगैरे, माझी हवा टाईट झाली. आणि <laughs> मग झालं एकदा दोनदा बघूया जरा प्रॅक्टिस करूया. तर मी आपली ती एक दोन वर जशी बाईक चालवत होते ना तशी येत होती. आणि होती तर मी तडफदार ना पोलीस अधिकारी. हा बोलत होता की अरे अजून फास्ट यायला पाहिजे, फास्ट यायला पाहिजे, फास्ट यायला. आणि मला काही ते जमेना. मी आपली टुकू टुकू यायचे आणि पुन्हा असं असतं ना की ये ह्या मार्कवर थांबलं पाहिजे, मी टुकू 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 यायची आणि मार्कवर काही थांबत नव्हते. एक टेक, रिटेक, रिटेक, आणि नंतर मग ते ॲटोमॅटिकली असं व्हायला लागतं ना, आपल्याला जमत नाही आहे, आपल्यामुळे बाकीच्यांना पुन्हा पुन्हा करावं लागतंय आणि उगाचच वाटतं ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांचा आपण विचार करायला लागतो ना, अरे लोक काय बोलत असतील. आणि मग एका टेकला ना आता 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 जमवलं पाहिजे आणि याने सांगितलं एकदम फास्ट आहे. आणि मी आले ना झूम करत आले आणि मग ना तो मार्क दिला होता तिथे थांबायचं होतं ना, झूम आले आणि जसा मार्क आला ना मी हँडब्रेक दाबला,
पुढचा ब्रेक.
पुढचा ब्रेक, आणि जी गाडी उडाली, गाडी एका बाजूला, मी एका बाजूला.
आणि आम्ही तेव्हा बघत होतो, ताईने असं स्पीड अरे अरे काय झालं?
<laughs> माय गॉड, म्हणजे आता हसत सांगतेय, पण कदाचित म्हणजे ते ती वेळ माझी होती म्हणून, नाही तर कदाचित तो <laughs> माझा सिनेमा शेवटचा ठरला असता कदाचित.
आपल्या अंगावर येतात की काय?
कारण की आहे ना, शूज आहे ना, ते काय असतं बाईकला ते खाली, हा तिथे आहे ना तो शूज माझा अडकला होता.
क्लच क्लच आणि आपलं
हम्म.
नशीब, हा नशीब आहे ना, त्या फोर्सने तो शूज निघाला. जर तो निघाला नसता तर मी फरफटत गेले असते. मी अशी काही उडाले ना, माय गॉड. नाही, पण लगेच आम्ही तो शॉट येस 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 केला.
हो, पुढचा पुढचा शॉट होते.
लकीली काही असं काही कपडे खराब झालेत वगैरे असं काही झालं नाही, तर ते केलं. पण त्या दिवशी मी एक मला धडा मिळालाय की बाबा रितसर त्याचं सगळं प्रॅक्टिस वगैरे करून, ते असं नाही की अरे हा रोल आपल्याकडून जायला नको म्हणून, नाही नाही सब आता है मेरे को सब आता है, <laughs> असं नाही करायचं. आणि दुसरं आहे ना, मी कोणती गाडी ती चालवली आहे फिल्ममध्ये?
ती नाही नाही,
सुमो नाही, सुमो
नाही नाही नाही,
सुमो
नाही,
होंडा होंडा
चालवलेलीच आहे.
नाही नाही, दुसरी four wheeler.
Bike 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 ती याची.
Four wheeler आपली.
तर आहे ना, आम्ही बऱ्याच ठिकाणी असं लपून छपून केलंय ना शूट. तर आम्ही आपलं ती गाडी घेऊन निघायचे आणि ते पोलिसांचे कपडे, तर बऱ्याच ठिकाणी असं व्हायचं ना, असं गर्दीच्या ठिकाणी जायचो जस्ट असं ना, जसं मी गाडी घेऊन पोहोचले ना, सगळे कपल्स बिपल्स जे सगळे असायचे ना, सगळे पळायचे.
पळायचे.
खरंच इन्स्पेक्टर आली आहे.
<laughs> तर ती खूप मजा येत होती.